पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर पत्रकाराच्या घरावर चोरट्यांनी केला हात साफ. सोने व रोख रकमेसह 2 लाख रुपयाची रोकड लंपास. गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाणे हद्दीत घरफोड्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून दिनांक 20 ऑगस्ट रोजी चकलांबा पोलीस ठाण्याच्या जवळ हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पत्रकार सलमान शेख यांच्या घरावर दिवसा चोरट्यांनी हात साफ केला असून यामध्ये 1.5 तोळे सोने आणि 50,000 रोख रक्कम पळविण्यात चोरट्यांना यश आले आहे. तसेच ही घटना 6च्या दरम्यान घडली आहे.